हॅलो फ्रेंड्स, आज मसाला वांगी बनवणार. मसाला वांग्यामध्ये मा वाटण बनवून घ्यायचं आहे. वांगे, कांदा, खोबरं, लसूण मसाला वाटून घ्यायचा आहे मिक्सरमधून. वांगी चिरून घ्यायची आहे, ती थोडी तेलामध्ये वाफेवर परतून घ्यायची आहे. वांगे परतून झाले की ते काढून ठेवायचे. फोडणीसाठी तेल, मोहरी आणि वाटण असलेला मसाला त्यात घालून मसाल्याचं वाटण घालून ते तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचे. त्यानंतर तिखट, हळद ल हळद आणि जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला हे त्यामध्ये सगळे घालायचे आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यालाही तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. छान प्रकारे असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. त्यात आता वांगी टाकायचे. वांग्याला थोड्या वेळ वाफेवर मिक्स करून मीठ टाकून वाफेवर होऊ द्यायचे. त्यामध्ये गरम पाणी टाकून पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे. तयार आहे आपली मसाला वांगी. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.